नमस्कार बालमित्रांनो, आज आपण दोन मात्रा असलेले शब्द पाहणार आहोत, म्हणजेच ऐकार असलेले शब्द. पुढे दिलेले शब्द ऐका, वाचा व तुमच्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लिहून काढा. चैन, दैव, कैरी, मैना, कैद, मैदा, पैसा, कैची, भैरू, गैर, सैर, मैल, फैज, बैठा, वैरी, बैल, चैत्र, चैन, लैला, कैफ, पैलू, कैदी, जैन, पैज, पैदा, पैल, भैया, मैना, मैला, वैदू, शैली, सैल, जैत, शैला, थैला, पैठण, मैदान, वैभव, बैठक, सैनिक, कैलास, दैनिक, बैठका, पैठणी, वैशाली, वैशाख, हैराण, कैकई, हैबती, वैरण, सैतानी, कैकाडी, कैलासी, थैमान, बैरागी, शैलेश, सैनात, दैवत, शैवाल, वैताग, सैराट, पैदास, फैलाव, कैलास, चैताली, कैदखाना, वैतरणा, सैरावैरा, पैसेवाला, दैववान, पैलवान, पैलतीर, शैलीदार, वैचारिक, वैमानिक, वैज्ञानिक, खैरनार, गैरसोय, नैनिताल, फैजपूर, बैलगाडी, वैजनाथ, वैजयंती, फैजबाद, दैवाधीन, चैतवन, शैक्षणिक, कैफियत, गैरफायदा, नैदानिक, पैलूदार, मैनाताई, हैसियत, सैनिकास, मैदानावर. विद्यार्थी मित्रांनो, दिलेले दोन मात्रा असलेले शब्द परत परत वाचा व वहीमध्ये पाच पाच वेळेस सुंदर हस्ताक्षरात लिहा.